नमस्कार कोकणकर, मी सोनाली घवाळी, मी कोकणी मुलगी या यूट्यूब चॅनल तुमचं एकदा पुन्हा मनापासून सकाळी सकाळी स्वागत. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे रत्नागिरीला. रत्नागिरीला शॉपिंगला जातो. आता गणपती येणार म्हटल्यावर शॉपिंग करायला पाहिजे. काय इकडे शमू आहे. तर बघ. हां हां जाताव जाताव जावा. शमू आहे तिकडे, वहिनीने आहे, साक्षी आहे. तर बघू, डीमार्टला पण जायचं आहे. तिथून काय शॉपिंग बघू आता काय काय होते ती.
नशीब पाऊस नाही आज.
स्टॉपवर आलो आहे बससाठी. बसने जायचं म्हणजे शी यार, फालतूगिरी. हे कुत्रं बघ. हे आमचं स्टॉपवरती हॉटेल कृष्णा आहे. शी, रिक्षा भेटू. फायनली आम्ही आता चाललोय डीमार्टला. बसने येणार होतो पण बिचारा एक कारवाला भेटला आम्हाला, त्याने लिफ्ट दिली. त्याने इथपर्यंत आणून सोडलं. त्याला जायचं होतं कोल्हापूरला आणि त्याने आम्हाला इथं आणून सोडलं ना बिचाऱ्या. म्हणजे माणुसकी आहे लोकांजवळ. तर आता आम्ही चाललोय डीमार्टला. बघू आता काय काय खरेदी होती, खरेदी होते बघूया. कोणाला काय घ्यायचं नाही. आता डीमार्टमध्ये आतमध्ये गेल्यावर समजेल कोण काय घेतंय ते.
कॅशियर इकडे आहे आमचा.
<laughs>
बॅग घेऊन झाला.
हे बॅग तुझी ठीक आहे सर.
ट्रॉली
अरे ते बाहेर नाही, ह्याच्या पॉईंट वर पर्यंतच अलाउड, बाहेर न्यायची नाही असं.
त्याला चालेल.
हां चला आलो डीमार्टला. वहिनी भरपूर घेऊया काय काय.
कॅशियर पहिली कॅशियर आहे.
आईस्क्रीम बिस्क्रीम भेटते इथे, तिथे हाय पाटी.
हा, मग आपण आईस्क्रीम
आम्ही खाल्ली लाबू, मी आणि हे.
मग आपण आईस्क्रीम खाऊया नंतर आल्यावर.
हम्म
एकच घेऊया ना.
हम्म एकच एक बास झालं ना. तर आलोय इकडं शम्या, चल बास्केट घेतलेलं आहे बघा. काय टॉप वरती हा मस्त वाटतो ब्लॅक.
मला एक पण लावायचं हे बघ, हे घे.
काय
लॉकची किंमत बघ किती.
हां
लॉक लॉक
लॉकची प्राईज हवं असं मी नाही घरी. तेव्हा कितीच प्राईज होती माहिती आहे काय? तेव्हा लय कमी होती प्राईज.
हे बघ, हे बघ, घेतलं का?
मला हे नाही, मला ते हे घ्यायचं क्लिप असतात ते. हे कशाला, हे ह्याला लावायचं, भिंतीला चिपकवायचं.
हे काय? तुला पाहिजे नाही बघ.
काय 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 पाहिजे? इकडे शॉपिंग चालू आहे, पडदे वगैरे बघतात खिडकीला. हे बघा वहिनी चॉईस कर लवकर.
मस्त वाटतं.
काय काय घेतलं रे बास्केटमध्ये? एवढी शॉपिंग झाली आतापर्यंत.
दोनच आहे.
आम्ही खूप शॉपिंग केलेली आहे. हा छान वाटतोय ना ब्लू वाला.
हा मस्त वाटतो.
खलबत्ता घे, दाखव चमचा, दाखव इकडे, दाखव चमचा.
शमो शमो
हो चमचा बघा, नाईस चमचा.
एकोणसत्तर.
शमो झारा घे, पुऱ्या बिऱ्या तळायला.
हे मॅगीचे चमचे बा. हा चमचा कसला?
ते बटर बिटर पा ह्याला लावतात ना.
हा लावतात त्याला.
हे लसूण चेचायला.
सर्दी झाली.
हे आता
चला आपण ड्रेसच बघूया.
ड्रेस नका, तू कप बघ. आम्हाला कप बशी घ्यायची होती, पण आता घेऊ का इथं? हे बघ, हे मस्त कप हे बघ, एकोणसाठ रुपये एक आहे मेरा. हे बघ, हे नव्याण्णव रुपये.
ए अगं वहिनी, देवाचं बघ. हा कसला गंधासाठी वाटतं.
गंधासाठी.
तांब्या बघ मस्त वरती छोटा.
परवा मी घेतली होती पण. हे हे छान आहे, पण हे ऐंशी रुपये.
त्याची प्राईस वरती एकोणसाठ रुपये लिहिलेलं आहे. चला इकडे या. हे हे मला घ्यायचे आहेत रे.
ताडबो मस्त आहे ना.
हे असे वाले. किसनी बघ, किसनी बघ ना.
लायटर बनलाय ना.
शंभरच्या नाही छान. जरा
हे काय शंभर? हे ह्या कुंड्या वाटतं, कुंड्या. बॅगा बघायच्या ना तुला? हो, बॅगांची प्राईस बघ. त्यावर दोनशे नव्याण्णव वाल्या. बॉटल नेऊन मला टिकत नाही. बॉटल गेल्या वेळी असली नेली होती. हे मस्त आहे.
आमच्याकडे किती हॉटेल आणि
हे का ताई, शॉपिंग झालंय सगळी आणि आम्ही आता इथं आईस्क्रीम घेतोय. मैत्रीण आहे माझी रोहिणी, आईस्क्रीम देतोय आम्हाला. हे बघा, या खायला तुम्ही पण.
घ्या घ्या, थांबा घ्या.
चल.
माझं येते ते. आता आमची इथं इको असते तर आम्ही पण इथे सामान टाकलं असतं की.
आम्ही खाली बाज- बाजारपेठेत आलो इकडं शॉपिंगला. डीमार्टला झाले सगळी शॉपिंग आणि आता बाजारपेठला आलो इकडं खाली. खूप गर्दी आहे इकडं जाम. आता सीझन आहे म्हटल्यावर गर्दी असणार नाही. आवाज पण कमी येईल, जरा समजून घ्या, कारण का गाड्या इतक्या आहेत रस्त्याला. आम्ही आलो आता पाणीपुरी खायला. पाणीपुरी खाणार आहे, तुम्ही पण या खायला. बघून तोंडाला पाणी आलं आता. तर बनवत आहेत तिकडं. तोंड बघ.
<laughs> आम्ही इकडं रत्नागिरीच्या रामआळीत घुसलोय आता. तिथे थोडी शॉपिंग करायची आहे, बघू. नंतर शॉपिंग वगैरे झाली की मग पुन्हा बघू त्याच्यानंतर.
तुला पाहिजेत नाही बघ, छान वाटतात. बघ मी घालतोय बघ. घेतात या तुझे.
हम्म.
नाही, मला पण आवडतं तसं, पण गोल्डन पाहिजे.
हा, हे बघ छान वाटतं तुला. हे बघ सोनं. हे असलं आता हे. हे बघ, असं घ्यायचं मला तर. माझं हरवलं यातले.
काय लावून दाखव.
बघ लवकर प्राईस बीस काढ. किती रुपये? दोनशे रुपये.
हॅलो.
इकडे पाऊस लागू लागलाय आता आणि दिसतंय तुम्हाला वरती छत्री. साक्षी छत्री पकडून आहे, कारण छत्र्या कमी आणलेल्या आहेत. दोन तीन छत्र्या आहेत. तिकडे रोशनी वहिनी पण आले. आता पुन्हा आता जेवायला चाललो, भूक लागले जोरात. थोडीशी शॉपिंग झाले, अजून करायची आहेत, कपडे वगैरे घ्यायचे आहेत. तर आता चाललो आधी पहिलं जेवायला, कारण का पहिले पोटाची भर करायला पाहिजे. तर आम्ही आता आलोय इकडे प्रभा हॉटेल म्हणून आहे, तिथं आलोय. थोडंसं जेवणार आणि पुन्हा जायचं आहे. बघू काय ऑर्डर द्यायचं आहे ते बघूया, आता ठरवूया. दीडशे रुपये हाफ आहे चिकन बिर्याणी. चिकन हंडी एकशे ऐंशी रुपये हाफ.
आणि हो किती रुपये?
काय
Triple rice.
Triple rice? Triple rice दोनशे ऐंशी रुपये. फुल आहे वाटते. मग हाफ किती येणार?
एकशे चाळीस.
नाही, मला काय म्हणायचं नाही तर आपण काय करूया माहिती आहे, चिकन मसा चिकन हंडी घेऊया. म्हणजे एक फुल घ्यायची, पाच जणांत एक फुल बास होईल आणि रोट्या मागवूया, नाही तर बिर्याणी खाऊया.
ते ट्रिपल राईस खाऊया मग.
मला ट्रिपल राईस नकोच आहे.
का?
मी जागावीत खान ट्रिपल राईस, शेजवान राईस खान त्या जाकाली.
मचूळ असेल तर हा नको.
मग बिर्याणी घेऊया, बिर्याणी घेऊया.
हा मी काय दोघे तू
मगाशी वहिनी
बिर्याणी एक कारवाला.
कोण? कारवाला.
मी त्याची गाडी पंक्चर पडली ना, तर त्यानं आमच्या कृष्णा हॉटेलला लावलेली आणि मग ते चार्जिंग करून त्यानं आणला बॅटरी आणि मग निघाला.
कृष्णाईमध्ये.
तेव्हा तर म्हणाला मला जायचं आहे हातखंबे.
हा.
हातखंबेपर्यंत आले तुम्ही?
नाही सोडला ना त्यांना इकडे,
सोडला.
डीमार्टच्या जरासं पाठी सोडला.
पैसे पण घेत नव्हता तो. चांगला होता.
जबरदस्ती नेलेलं त्याला.
त्याला हात कोल्हापूरला जायचं होतं त्याला.
अरे त्याला कोल्हापूरला जायचं होतं.
मस्त.
हे हात बीत बघा.
तुमचं संपलं आहे का सगळं?
हम्म
आवडीने कांदा बिंदा ही खेळतात. मी मी एकटा सगळं. हा लिंबू
हे व्हेज वाले इकडं, फ्राईड राईस वाले.
लिंबू सगळं लागतं मला, लिंबू पण लागतोय.
आम्ही आम्ही त्यांना
हा मस्त होता म्हणून खाल्ला असता.
लशा हाक मार.
मग कोणा चाललाय
गोळ्या घेतल्या, टॅबलेट घेतल्या, लोन घेतला सरांबरोबर.
माझी मामी पण बघते ब्लॉग.
कोण मारले?
अरुणा मामी.
हम्म काय म्हणे?
हा त्यांनी
एक एक ओव्हर. हा, पैठणीमध्ये पॅरेट पण
म्हणजे
पंधराशे दोन हजार
बॉर्डर बघा तुमचा कमजोर बॉर्डर होता, पॅरेंट बोलतो थोडा.
मोठं काटे नको.
पॅरेट आहे पण तो नवीन कॉम्बिनेशन.
हो ना,
काय ते?
ही पण मस्त आहे.
हे आपल्या
हे मस्त वाटतं.
कुठून घेताय?
आपण आता आलोय
लांब
काय फक्त बघतो.
साड्या घ्यायला आणि ह्या दोन वहिन्या आमच्या साड्या घेत आहेत.
नको. या वहिनी, हे बघा
हो छान आहे, हो सगळ्यात छान आहे.
एकवीसशे बघा.
ए ए पिशवी बाजूला कर.
तेव्हा ठीक त्याने लपवली ती साडी आता.
हो.
नाही, लपवत नाही तर काढतो.
हम्म.
कुठली ही ना?
हम्म.
बघा, हा देतो.
नको, हा नको.
कलर
आम्ही घेत नाही का माहितीये का? हिचा ब्लाऊज ना
वहिनी
वहीन तू मुलगाच कलर दिस परवा तेव्हा मागे नेलीस ते असाच कलर होता. आम्ही नाचायला नंतर घेतलीस बघ. हा घ्या, हा घ्या फक्त. हा
पैसे लावले ना.
ओ किती बोलला त्याची प्राइस?
काहीच कमी नाही होणार.
नाही, कमी करून आली. याची किंमत आहे त्या सुद्धा नाही. ही बघा, ही चोवीसशेची आहे, एकवीसशेच नेट आहे, डिस्काउंट पण आहे.
एकवीसशे साठ चोवीसशेची साडी.
हम्म, चोवीसशेची आहे.
हम्म.
बघतो ना काय विचारतो, एकदम आवडला तर मग विचारलं.
आवडला मग काय करणार? नाही ते मग करावं.
कसं नेट रेट कमी करून लावले ना, चोवीसशेचे तरी विचारतो बघूया.
बाराशे.
थोडी का म्हणणार.
द्यावं कमी करून, आम्ही साड्या इथूनच घेऊन जातो.
अजून काय काय शंभर दोनशे कमी होतील.
गेल्या वर्षी आपण
क्या ले रही है बहिणी? गाउन दिखा ना, हे गाउन दिखा मेरे को.
कोणा दाखवत आहे? ते पण येणार नाही ना आतमधलं. हा हो, पेपर आतमध्ये.
ते पेपरच असतो एम्ब्रॉयडरी वाला पण, ड्रेस मध्ये पण असतं आपण.
अरे ते हा. पण काय अगं काय नाही, माझ्या अजून आहे त्यावाला.
त्याचं काय होत नसतं.
ते काय दाखवत होते.
बहिणी पकड.
सोनला मस्त वाटतो आता उगाच येतात मुंबईला.
इकडे उलटा बघू जरा.
कलर नाही आवडला.
तर हा मी आता गाऊन घेतो शर्मिलासाठी. शर्मिला, इकडे बघू.
नको इथं काय करू, छान वाटतं.
तर मित्रांनो, फायनली आम्ही आता आलोय घरी. मुलगी कसा अवतार बघा कसा आहे तो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला
सबस्क्राईब करा.
भेटू पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.